सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले? Sudhakar Badgujar हे त्याच्यावर पार्टी करतात. हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? त्र्याण्णव बॉम्बलास्टचा <clears throat> मुख्य आरोपी dawood ibrahim, ज्या त्र्याण्णव बॉम्बलास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला, दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला, सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले. मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेना भवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला, सेना भवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख Sudhakar Badgujar हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या Sudhakar Badgujar हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले? या सगळे सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्र हा विषय नाही. बॉम्बलास्ट मध्ये हे जे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते. म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल. कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोण कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा. आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची एस I T चौकशी जाहीर केलेली आहे.